नमस्कार, आपण पाहता स्टार वन महाराष्ट्र न्यूज, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार चांगलाच शिगेला पोहोचलाय. रॅलीच्या माध्यमातून प्रचार जोरदारपणे केला जात आहे. आज सिन्नरमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांची प्रचार रॅली सिन्नरमध्ये आमने सामने आली. त्यावेळी गोडसे यांनी शांतिगिरी महाराज यांना नमस्कार करत त्यांचे आशीर्वाद घेतले. शांतिगिरी महाराज यांनी त्यांना श्रीफळ दिले. सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होत आहे. त्यासाठी सर्वच उमेदवार जोरदार प्रचार करीत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. महायुतीने उमेदवारी जाहीर करण्यास मोठा उशीर केला. परिणामी या कालावधीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. काल नाशिकमध्ये मुख्यमंत्री येऊन गेले. महायुतीमध्ये अजूनही सुसंवाद दिसून येत नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. स्टार वन महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.